नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, पांडुरंग हरी एकादशीच्या दिवशी करायचा असा एक उपाय आपण बघणार आहोत, ज्या उपायाने तुमची कर्जमुक्ती होऊ शकते, आर्थिक स्थैर्य तुम्हाला येऊ शकतं, आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होऊ शकते, मनशांतीचा लाभ होऊ शकतो, ईश्वराप्रती तुमची भक्तीसुद्धा वृद्धिंगत होऊ शकते, पापक्षालन होऊ शकतं, अर्थात पापांचा नाश होऊ शकतो. असा एक प्रभावी उपाय आहे, तो फक्त श्रद्धा भक्तीने करायचा आहे. एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, आम्हाला हे स्तोत्र म्हणताच येत नाही. काही हरकत नाही, तुम्ही हे स्तोत्र एकादशीच्या दिवशी मन लावून ऐकूसुद्धा शकता. एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र म्हटल्याने काय होतं ते आपण मगाशीच पाहिलं. एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र म्हटल्याने कर्जमुक्ती होते. हळूहळू सतत कर्जात तुम्ही असाल, कर्ज मिटत नसतील, एका कर्जातून सुटका होऊन सुद्धा दुसऱ्या कर्जात अडकत असाल तर कर्जमुक्ती व्यंकटेश स्तोत्र नियमित एकादशीला म्हटल्याने होऊ शकते. आर्थिक स्थैर्य येतं, धनसंपत्ती सुख समृद्धीची प्राप्ती होते. रोग असतील, संकट असतील तर ते दूर होतात. मानसिक शांतीचा लाभ होतो, चिंतेतून मुक्ती मिळते, मन शांत होतं, तुमची जी काही अडचण आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. पण हे व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं कसं, तर एकादशीच्या दिवशी 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे असं शास्त्रामध्ये सांगितलंय. जर तुम्हाला सगळे फायदे जे आता मी सांगितले ते हवे असतील तर 11 वेळा श्रद्धेने व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. म्हणता येत नसेल तर ऐकावं. ऐकून ऐकून तुम्ही म्हणण्याचा सराव करा. दर महिन्यात 2 एकादशी येतात, त्यामुळे तुम्ही एकदा ऐकून ऐकून म्हणण्याचा सराव केला की मग तुम्ही एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र 11 वेळासुद्धा म्हणू शकाल. पण आधी ते तुम्हाला ऐकून ऐकून म्हणायला शिकावं लागेल. ऐकताना फक्त एक काम करा की तुमच्यासमोर लिहिलेलं व्यंकटेश स्तोत्रसुद्धा धरा, म्हणजे कुठल्या शब्दाचा उच्चार कशा प्रकारे केला जातो हे तुमच्या लक्षात येईल. आता बघूया नक्की उपाय कशा पद्धतीने करायचा आहे.
सकाळी लवकर उठायचंय, स्नान करायचंय, स्वच्छ वस्त्र परिधान करायचंय आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा पांडुरंगाचा फोटो असेल तर तुम्ही पांडुरंगाच्या फोटोची पूजा केली तरी चालेल, कारण श्री व्यंकटेश ही भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या रूपाचा कुठलाही फोटो किंवा कुठलीही मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीची, त्या फोटोची पूजा करावी. पूजा करण्याआधी तिळाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर तुलसीपत्र आणि पिवळी फुलं ही पांडुरंगाला किंवा व्यंकटेशाला अर्पण करावी आणि त्यानंतर स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. किमान 11 वेळा हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राबद्दल सांगायचं झालं तर काय आहे या स्तोत्रात इतकं की हे स्तोत्र म्हटल्याने इतके लाभ होतात असं तुमचं म्हणणं आहे? तर हे स्तोत्र म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंच्या व्यंकटेश्वर या रूपाचं स्मरण आहे, या रूपाचं वर्णन आहे. तिरुपती बालाजी मंदिरात दर्शन केल्यानं जे पुण्य मिळतं ते पुण्य तुम्ही भक्तिभावाने हे स्तोत्र तुमच्या घरात घर बसल्या म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला मिळेल असं सांगण्यात आलं आहे. आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करता तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील, कौटुंबिक अडचणी असतील तर व्यंकटेश स्तोत्र नियमित म्हणायला सांगितलं जातं. त्यामुळे ग्रहशांती होते. तुमच्या पत्रिकेत, तुमच्या जन्मकुंडलीमध्ये ग्रहांचा काही दोष असेल तर तो ग्रहदोषसुद्धा दूर होतो. उपाय काय करायचा आहे तर एकादशीला 11 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. दर एकादशीला हे पठण करणं तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतो. तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. मंडळी, ही एक प्रकारची साधना आहे. धन्यवाद.